महायुती सरकार आल्यापासून सत्ता स्थापनेपासून eknath shinde आणि देवेंद्र फडणवीस यांच्यात सुरू असणारं नाराजी नाट्य आपल्या सर्वांनाच माहितीये. शिंदेंच्या काळात सुरू झालेल्या योजना बंद करणं, त्यासाठी निधी न देणं, शिवाय युतीत दुसऱ्या नंबरचा पक्ष असताना देखील शिंदे गटाला निधी कमी देणं, या आणि अशा बऱ्याच गोष्टींमुळे महायुतीकडून कितीही नाकारलं तरीही युतीतून शिंदेंना डावललं जात आहे हे सरळ सरळ दिसून आलंय. आणि त्याचंच अजून एक उदाहरण सध्या समोर आलंय. धंगेकर शिंदेंच्या सेनेत गेले आणि त्यामुळे शिंदेंना पुणे पालिकेच्या निवडणुकीत फायदा होईल अशा बातम्या सुरू झाल्या. धंगेकरांनी काँग्रेसला रामराम केला तेव्हाच त्यांना स्वतःच्या पक्षात घेण्यासाठी भाजप आणि अजितदादा गट गळ टाकून होते, पण उदय सामंत हे धंगेकरांना शिंदेंच्या सेनेत घेण्यात विजयी झाले. आणि या सगळ्या घडामोडींमुळे शिंदेंना फायदा झाल्याचं दिसल्यास लगेचच शिंदेंच्या विरोधात भाजपने डाव टाकत त्यांच्या काळातील काही घोटाळे बाहेर काढायला सुरुवात केली आहे. भाजपने नेमका काय डाव टाकलाय? शिंदे पुन्हा अडचणीत येणार का? भाजप शरद पवारांच्या डोक्यानं खेळतंय का? फडणवीसांना शिंदे का नको आहेत? या सर्व प्रश्नांची उत्तरं जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. दोन हजार सतरा साली रवींद्र धंगेकरांनी मनसेला जय महाराष्ट्र करत काँग्रेसमध्ये प्रवेश केला होता. कसबा पोटनिवडणुकीत दोन हजार तेवीस मध्ये काँग्रेसच्या तिकिटावर जिंकून रवींद्र धंगेकरांनी भाजपसह महायुतीला मोठा धक्का दिला. पण लोकसभेनंतर विधानसभा निवडणुकीतही पराभवाचा धक्का सहन करावा लागल्यानंतर काँग्रेसचे नेते आणि माजी आमदार ravindra dhangekar हे पक्षाला सोडचिठ्ठी देण्याच्या तयारीत आहेत अशी चर्चा काही दिवसांपासून सुरू होती. काँग्रेसमध्ये नाराज असलेल्या धंगेकरांना शिवसेना पक्षात आणण्यासाठी एकनाथ शिंदेंनी मंत्री उदय सामंत यांना जबाबदारी दिली होती. महायुतीतीलच राष्ट्रवादी आणि भाजपही रवींद्र धंगेकरांच्या पक्षप्रवेशासाठी कित्येक दिवस गळ टाकून होते, पण अखेर धंगेकरांना पक्षात आणण्यात शिवसेनेचे उदय सामंत यशस्वी ठरले. उपमुख्यमंत्री eknath shinde यांच्या उपस्थितीत धंगेकरांनी शिवसेनेचा धनुष्यबाण हाती घेतला. त्यांच्या पक्षप्रवेशामुळे शिवसेनेची पुण्यात चांगलीच ताकद वाढलीय. यावेळी धंगेकरांनी त्यांच्या शिवसेना पक्षप्रवेशाचं क्रेडिट उदय सामंत यांना दिलं. ते म्हणाले, सामंत साहेबांनी मला पुन्हा इथं आणलं, पण यामुळं शिंदेंना चांगलाच फायदा झाला. त्याचंच हे पहिलं कारण म्हणजे पुढच्या काही महिन्यांमध्ये महापालिका निवडणुका जाहीर होण्याची शक्यता आहे. पण पुणे आणि पिंपरी चिंचवडमध्ये शिवसेनेची म्हणावी तशी ताकद नाहीये. शहर सोडाच, संपूर्ण पुणे जिल्ह्यात शिवसेनेचे विजय शिवतारे हे एकमेव आमदार आहेत. मुंबई पाठोपाठ पुणे आणि पिंपरी चिंचवड महापालिका महत्त्वाच्या मानल्या जातात, त्यामुळे साहजिकच आपलं वर्चस्व स्थापन करण्यासाठी सर्वांचेच प्रयत्न सुरू आहेत. पण सध्या इथं भाजपची पण चांगलीच ताकद आहे, शिवाय अजितदादांची पण ताकद या ठिकाणी आहेच. त्यामुळे शिंदेंनी भाजपला शह देणारा नेता शिंदेंनी स्वतःकडे खेचून आणला असं बोललं जातंय. धंगेकरांना महापालिका आणि विधानसभेच्या कामकाजाचा तगडा अनुभव आहे. आमदार असताना धंगेकरांनी ससून प्रकरण, पोर्शे कार प्रकरण यांसारख्या अनेक प्रकरणात रस्त्यावर उतरून लढा दिला होता. Who is Dhangekar असं म्हणणाऱ्या चंद्रकांत पाटलांना देखील धंगेकरांनी जशास तसं उत्तर दिलं होतं. त्यामुळं जनसामान्यांचा नेता अशी धंगेकरांची प्रतिमा तयार झाली आहे. याचाच फायदा आता शिंदेंना येत्या महापालिकेत होणार असल्याचं चित्र दिसतंय. शिंदेंना फायदा करून देणारं दुसरं कारण म्हणजे पिंपरी चिंचवडमधील फायरब्रँड नेत्या म्हणून प्रसिद्ध असणाऱ्या नेत्या शिंदेंच्या गळाला लागल्यात.
ठाकरे गटाच्या जिल्हा संघटक सुलभा उबाळे यांनी शिंदेच्या सेनेत प्रवेश केलाय. उबाळे यांनी नगरसेवक, विरोधी पक्षनेता, उपसभापती, शिवसेना गटनेता, स्थायी समिती सदस्य अशी पदं भूषवली आहेत. त्यामुळे त्यांचे देखील वर्चस्व पिंपरी चिंचवडमध्ये जास्त असल्याचं म्हटलं जातंय. आता याचा फायदा नक्कीच शिंदेच्या सेनेला होणार अशा चर्चा आहेत. आता शिंदेंना महापालिकांसाठी फायदा होतोय हे दिसल्यावरच ठाणे पालिकांमधील काही मुद्दे अचानकच डोकं वर काढतायत. ठाणे महानगरपालिकेसाठी या वर्षाच्या अर्थसंकल्पात तब्बल सहाशे कोटींची वाढ करून पाच हजार चारशे कोटींपेक्षाही जास्तीचा अर्थसंकल्प मांडण्यात आलाय. एकीकडे बजेटच्या आकड्यांमध्ये वाढ होत असतानाच पालिकेच्या आर्थिक कारभारावर गंभीर आरोप होत आहेत. गेल्या पाच वर्षात एकदाही महापालिकेचे लेखापरीक्षण झालेलं नाही. ठाणे पालिकेवर प्रश्नचिन्ह म्हणजेच शिंदेकडे थेट बोट केल्यासारखं आहे. त्यामुळे महापालिकेच्या एकूणच कारभारावर प्रश्नचिन्ह निर्माण केलं जात आहे. ठाणे महापालिकेच्या तब्बल तीन अब्ज सदतीस कोटींचा हिशोब लागत नसल्याचा दावा केला जातोय. यावरून विरोधकांनी सरकारवर हल्लाबोल करायला देखील सुरुवात केली आहे. त्यामुळे पालिकांसाठी शिंदेंचा फायदा होताना दिसताच फडणवीस ऍक्टिव्ह मोडवर येऊन पडद्यामागून डाव टाकतायत अशी चर्चा सर्व स्तरातून होतीये. आता यावर शिंदेंची पुढची भूमिका नेमकी काय असेल ते येत्या काळात समजेलच. यावरून तुम्हाला काय वाटतं? फडणवीसांच्या या चालीमागे विरोधी पक्षात पडद्याआड राहून काहीतरी वेगळीच रणनीती आखली जात असेल का? यावर तुमचं मत आणि अंदाज आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि TOD मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.